श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. हा तर मंत्र सगळ्यांनाच माहीत असेल. हा मंत्र आपण आपल्या गुरूंच्या नामस्मरणामध्ये हा मंत्र म्हणतो आपण. तर गुरूंना आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आणि मोठं स्थान आहे. गुरुविना या जगतात सर्व अधुरं आहे. आपले पहिले गुरु आपले आई वडील असतात. आपणाला गुरुच्या मार्गदर्शनानेच आपलं जीवन जगायचं आहे. तर गुरुला खूप महत्त्व, जे आपल्या जीवनामध्ये पहिल्यांदा जे काही शिकवतात ते आपले गुरु असतात. आपली आई आपणाला सगळ्या गोष्टी शिकवते, ती आपली पहिली गुरु आहे. दुसरे गुरु वडील आहेत. वडील ज्यावेळेस आपण बाहेर वावरत असताना आपल्याला वडील मार्गदर्शन करतात. आणि तिसरे गुरु म्हणजे शिक्षक. ज्यावेळेस आपण शाळेमध्ये जातो त्यावेळेस जे मार्गदर्शन करतात, जे काही शिकवतात ते आपले तिसरे गुरु आहेत. तर अशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये गुरुला खूप महत्त्वाचं स्थान आहे. आणि आपण जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये जे काही आपल्याला चांगल्या गोष्टी सांगतात, चांगले मार्गदर्शन करतात, ते सर्वजणच आपले गुरु असतात. तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमा ही सर्वांच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारे भरभराटीची जावो ही मी देवाकडे प्रार्थना करते. तर गुरुपौर्णिमेविषयी मी थोडक्यात तुम्हाला काहीतरी सांगते. गुरुपौर्णिमा हा शुभ दिवस आहे की नाही याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जे लोक आध्यात्मिक मार्गावर चालत असतात त्यांच्यासाठी गुरुपौर्णिमा ही खूप शुभ पौर्णिमा असते, कारण त्यांच्या मार्गावर असलेल्या अधिगुरूंची आणि इतर गुरूंची कृपा प्राप्त करायची आहे. गुरुपौर्णिमा किंवा या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा हा दिवस साजरा करण्याचा, आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि आपल्या गुरूंबद्दल श्रद्धांजली अर्पण करण्याचा दिवस आहे. म्हणून हा दिवस खूप शुभ दिवस मानला जातो, गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचे महत्त्व काय आहे? तर मधील आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाची पौर्णिमा म्हणून मानली जाते. हा दिवस पूर्णतः विपुल आणि आध्यात्मिक पद्धतीनेच प्रतीक आहे. या दिवशी आपल्या गुरूंचे नामस्मरण करायचं आहे आणि त्यांनी जे आपल्या जीवनामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे त्या मार्गदर्शनावर आपल्याला आपलं जीवन चालायचं आहे. या प्रकारे या गुरुपौर्णिमेचं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमा कोण साजरी करतात? तर आपल्याला माहीत आहे गुरुपौर्णिमा कोण साजरी करतात. तर आपल्या जीवनामध्ये प्रत्येकांच्या जीवनामध्ये प्रत्येक गुरु असतात. तर आपण सर्वांनी गुरुपौर्णिमा साजरी करायचा आहे. गुरुपौर्णिमा ही रोमनकृत हा एक धार्मिक सण आहे जो सर्व आध्यात्मिक आणि शैक्षणिक गुरूंना आदरांजली अर्पण करण्यासाठी समर्पित आहे. भारत, नेपाळ आणि भूतानमध्ये हिंदू, जैन आणि बौद्ध हा सण सर्व लोक, सर्व जाती, सर्व धर्माचे आणि सर्व पंथांचे लोक हा सण साजरा करतात. तर गुरुपौर्णिमाच्या दिवशी काय करायचं आहे, काय करावं आपण? गुरुग्रहांची शुभप्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा करणे चांगले मानले जाते. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी.
गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्यात पौर्णिमेला गुरुच्या स्मरणार्थ आपण साजरा करतो. त्याच्यानंतर गुरुपौर्णिमा ही राष्ट्रीय सुट्टी आहे का? तर गुरुपौर्णिमे दिवशी राष्ट्रीय सुट्टी नाही आहे. ज्या ठिकाणी ज्या त्या देशावर अवलंबून आहे, ज्यांना द्यावं वाटेल ते देतील आणि नाही द्यावं वाटेल त्यांनी प्रत्येक त्यांच्या ऑफिसमध्ये आणि शाळेच्या ठिकाणी कुठेही ते गुरुपौर्णिमा हा सण साजरा करू शकतात. बघा, सरकारी कार्यालय आणि अनेक व्यवसाय त्या दिवशी बंद असतात आणि ज्याला ही गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे ती आपल्या आपल्या वैयक्तिक पद्धतीने साजरी करत असतात. गुरु महत्त्वाचा काय आहे? तर बघा, आपल्या जीवनामध्ये गुरु महत्त्वाचा काय आहे? तर गुरु आपल्याला मार्गदर्शन करत असतो, रस्ता दाखवत असतो. आपल्या काही चुका झालेल्या असतील तर त्यांना त्यांनी मार्गदर्शन करतात, त्या चुका सांगतात. गुरु अनेक परंपरेमध्ये आणि जीवनाच्या पद्धतीमध्ये अनेकदा शहाणपणा, मार्गदर्शन आणि प्रेरणाचे स्रोत म्हणून आपण गुरुला मानलं जातो. गुरु किंवा शिक्षक अशी व्यक्ती आहे जी लोकांना आध्यात्मिक वाढ आणि ज्ञानप्राप्तीच्या मार्गावर जाण्यास मदत करते. बघा, त्यांना अज्ञान, अहंकार आणि आवडींच्या रूपात येणाऱ्या मार्गावर अडथळ्यावर मात करण्यासाठी गुरु आपणाला मार्गदर्शन करत असतात. गुरुचं मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. पौर्णिमेला कोणत्या देवांची पूजा केली जाते? गुरुपौर्णिमेला कोणत्या देवांची पूजा केली जाते? तर मी अगोदर सांगितले, भगवान विष्णूची आणि शिवांची आपण पूजा करू शकतो. भगवान विष्णूची पूजा करण्यासाठी पौर्णिमा हा शुभ दिवस मानला जातो. फक्त पहाटेपासून संध्याकाळपर्यंत उपवास करतात आणि संध्याकाळच्या वेळी ते भगवान विष्णूंची पूजा करतात आणि त्यांच्या पंचामृत तुळशीपत्र अर्पण करतात आणि हा उपवास सत्यनारायण व्रत म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. प्रत्येकांच्या घरी सत्यनारायण ही पूजा करतात प्रत्येक गुरुपौर्णिमेला. फक्त गुरुपौर्णिमेलाच नाही तर प्रत्येक महिन्याला एक पौर्णिमा येत असते, तर त्या पौर्णिमेला आपण सर्वांनी सत्यनारायणची पूजा करत असतो. गुरुपौर्णिमा ही शुभ आहे. गुरुपौर्णिमेच्या रात्री काय करावे आपण? गुरुपौर्णिमेच्या रात्री आपल्याला काय करायचं आहे? गुरुपौर्णिमेला चंद्र आणि ग्रह यांच्यात एक विशिष्ट युती असते, ज्यामुळे लोकांमध्ये त्या परिणामांची ग्रह क्षमता निर्माण होते, ज्याला आपण गुरु म्हणून संबोधतो. तर फक्त फारशी गुरुपौर्णिमेमध्ये आपण चांगल्या प्रकारे वागायचं आहे आणि चांगली नियती ठेवून जगायचं आहे. गुरुपौर्णिमेला आपण काय करावे? तर पौर्णिमेच्या दिवशी भक्त सकाळी लवकर उठावेत आणि सूर्यदेवतांची पवित्र नदीत पवित्र स्नान करावे. एखाद्या आवडीनुसार भगवान शिव किंवा विष्णूंचा पूजा करता येते. पौर्णिमा कोणतीही विशेष पूजा करता येत नाही. तर अशा प्रकारे आपणाला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. यंदाची गुरुपौर्णिमा म्हटलं तर 20 जुलैला सायंकाळी 5:59 सुरुवात होते आणि 21 जुलैला दुपारी 3:45च्या सुमारामध्ये गुरुपौर्णिमा संपते. तर आपणाला गुरुपौर्णिमा ही 21 जुलैला साजरी करायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.